मी धीरज अनिलराव तायडे, प्रभाग क्रमांक 3मधून सर्वसाधारण पुरुष ड मधून उभा आहे. माझ्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे युतीचे उमेदवार <clears throat> Pradeep भाऊ बाजड, वैशालीताई विधाते आणि प्रवीणाताई आठवले या उभ्या आहे. आम्ही जेव्हा सर्वांगीण विकासासाठी जेव्हा फिरत होतो या परिसरामध्ये पूर्ण भोंगाळा कारभार आहे. जे पहिलेचे प्रस्थापित नगरसेवक होते त्यांनी आजपर्यंत इथे येऊन बघितलं नाही. लोकांनी त्यांना अक्षरशः कधी पाहिलं नाही. जेव्हापासून ते नगरसेवक झाले तेव्हापासून त्यांनी हा इकडला प्रभाग हा वाऱ्यावर सोडून दिलेला आहे. हनुमान नगर, छत्रसाल नगर, राममोहन नगर इकडे कुठल्याही प्रकारचे त्यांचे कामं नाही, नाल्या नाही, नाल्याचे साफसफाई नाही, कुठल्याच प्रकारचं काही नाही आहे. त्यामुळे खूप लोकांचा रोष आहे आणि आमचं जे पॅनल आहे, आम्ही चारही उमेदवार खूप ताकदीने निवडून येऊ हे अशी सांगतो मी तुम्हाला. जनतेचे जे काही प्रश्न राहतील ते आम्ही सगळेजण सभागृहात जाऊन ते मांडू आणि जे जे प्रश्न राहिलेले आहे, रस्ता असो, नाली असो, गार्डन असो, विविध ब्लॉक असो, लाईटचे असो, सगळे कामं आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि जे आपले बुजुर्ग मंडळी राहतात त्यांना बसण्यासाठी जे पूर्ण हे राहते गार्डन वगैरे जे, त्याच्यासाठी प्रयत्न करू सगळं.